हे बघा, आपली पालकाची भाजी खाण्यासाठी रेडी आहे. मस्त रंग सुटलेला आहे, जास्त पातळ नाही आहे, जास्त घट्ट नाही आहे, बघू शकता साधारण आहे, खाण्यासाठी रेडी आहे आपली. चला तुम्हाला मी याची रेसिपी दाखवते.
नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी पालकची भाजी करणार आहे. त्यासाठी एक जुडी पालक आहे ते घेतले, निवडून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आपल्याला साहित्य लागणार आहे, कांदा घेतलाय, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि चिरून टाकायचे आपल्याला लसण, वाटून टाकायचं नाही. त्यासाठी इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे आहेत छोट्या वाटीने, अर्धी वाटी डाळ आहे. आपल्याला एवढं मिक्सरमधून काढायचं आहे एवढंच. आणि कट करून घेते कांदा भाजीसाठी. अगोदर फ्राय करून घेते मी. कढई ठेवली आहे, तपलेली आहे कढई, त्यामध्ये मी तेल टाकून घेते. अगदी थोडं टाकायचं. दोन चार पाकळ्या लसणाच्या टाकलेल्या आहेत. याला कडू देते मी, थोडं लाल होऊ देते. लसूण लाल झालेला आहे, मी पालक टाकून घेते यामध्ये. मुलं जर खात नसेल तसं वरण वगैरे केलं तर तुम्ही अशी नक्की करून बघा, अशी आवडीनं खातील मुलं. आपण नवीन टाईपची करणार आहोत भाजी, टेस्टी पण होते, चवीला छान होते तुम्ही जर अशी केल्या तर भाजी. हे बघा, आपली पालक झालेली आहे रेडी. आता मी गॅस बंद करून टाकते आणि आता भाजीची तयारी करून घेते. हे बघा, मिक्सरमध्ये टाकते मी दोन मिरच्या अगोदर, एक दोन लसणाच्या पाकळ्या, तीन लसणाच्या पाकळ्या आहेत, शेंगदाणे आहेत, डाळ व आपल्याला सगळं मिक्सरमधून काढून घ्यायचे. यामध्ये थोडी कोथिंबीर टाकते मी. हे बघा, कोथिंबीर टाकते. आता हे काढून घेते मिक्सरमध्ये. बारीक कट करून घ्यायचं कांदा. झालेला आहे आपला कांदा. कढई तपलेली आहे, तेल टाकून घेते मी. थोडं जास्तीचं तेल लागते आपल्याला ही भाजी करायची म्हणलं तर. पालक शरीराला चांगली असते, खायची पालक नक्की करून पहा. मी अशी करते तशी करून बघा एक वेळेस. तेल तपलेलं आहे, यामध्ये मी जिरे टाकून घेते. तेल छान तपलेलं आहे. लस लसूण आहे चिरून घेतलेला, थोडासा वरून टाकायचं आपल्याला, थोडं तेलामध्ये. थोडी अद्रक लसूणची पेस्ट आहे ती टाकलेली आहे मी.
थोडंसं लसूण जास्त यूज करायचं या भाजीमध्ये, खूप छान लागते चविष्ट. हो का, कडलेला आहे कांदा टाकून घेते यामध्ये मी. बारीक चिरलेला कांदा आहे ते टाकून घेते. कांद्याला पण छान असं लाल कलर कलर होईपर्यंत भाजायचे. लाल झालेला आहे आपला कांदा, त्यामध्ये मी धनिया पावडर आहे, हळद आणि मिरची पावडर हे टाकून घेते मी. आपल्याला यामध्ये कोणते मसाले टाकायचे नाहीत, तुम्हाला टाकायचे असेल तर टाकू शकता, मी टाकणार नाही मसाले. कांदा लसूण मसाला, गरम मसाला कोणताही टाकू शकता. आपण मिक्सर मधून काढलेले शेंगदाणे, कोथिंबीर, डाळवा आहे ते टाकून घेते. हे टाकल्यानंतर दाटसर भाजी होते घट्टवानाची, आपल्याला दुसरं टाकायची काही गरज नाही, त्यासाठी छान लागते, व्यवस्थित लागते खायला. पालक आहे ते टाकून घेते मी. ते एकजीव करून घेते मी. यामध्ये थोडंसं पाणी टाकावं वाटलं तर तुम्ही टाकू शकता, मी पण टाकते. तुम्हाला घट पातळ जशी आवडत तशी करा. यामध्ये मी थोडंसं एक अर्धा गिलास पाणी टाकते. भिजवलेले शेंगदाणे आहेत ते टाकून घेणार आहे. तुम्हाला जर सकाळी भाजी करायची असेल तर तुम्ही रात्री सुद्धा भिजू घालू शकता, किंवा सकाळी करायचं असेल तर दोन तासांना अगोदर भाजी करण्याच्या दोन तासांना भिजू घालायचे शेंगदाणे, खूप छान लागतात शेंगदाणे टाकले तर. आता याला छान शिजू देते मी. झटपट होणारी भाजी आहे, जास्त वेळ न लागता आपण या भाजीला करू शकतो. हे बघा, कच्चा लसूण आहे ते टाकून घ्यायचं. कच्चा लसूण टाकल्याने टेस्ट छान वेगळीच येते, चवीला छान लागते. चवीनुसार नमक टाकते यामध्ये.
हे बघा, आपली पालकाची भाजी रेडी झालेली आहे खाण्यासाठी. मस्त चविष्ट झणझणीत झालेली आहे, बघू शकता. तुम्हाला फिरून पण दाखवते मी. हे पहा, अशी झालेली आहे. मस्त पालक थोडी बारीक चिरून घ्यायची, मला ती व्यवस्थित लागते खाण्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.